नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम आणि त्याच्यानंतर उर्वरित पीक विम्याची 75% अग्रिम रक्कम, संपूर्ण रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम अद्यापही वर्ग करण्यात न आली असे देखील समस्त शेतकऱ्यांचे कमेंट्स येत आहे. त्यानुसार तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना या अंतर्गत पीक विमा काढलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल त्या खात्यामध्ये 25% पीक विम्याची अग्रिम रक्कम ही काही जिल्ह्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं 25% अग्रिम रक्कम पीक विम्याच्या सोयाबीनचं ज्यांचं आधार कार्ड हे किंवा eKYC केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या देखील खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात न आलेले आहे. कारण फक्त ते eKYCमुळे रखडले गेलेल्याची हे स्पष्टता झालेली आहे. आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी पीक विम्याचे यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. काही काही शेतकऱ्यांचं त्यांनी उदाहरण दिलं व त्यांचं आपण जर पीक विमा काढल्यानंतर ऑनलाईन करताना जो आपण मोबाईल नंबर टाकला आहे त्या मोबाईल नंबरमध्ये आता जी वेबसाईट आहे पीक विम्याची, प्रधानमंत्री पीक विमा योजनेची, आज काल सायंकाळी जो व्हिडिओ टाकला आहे त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण दिली आहे. वेबसाईटवर जावा, वेबसाईटवर गेल्यानंतर फार्मर कॉर्नर म्हणून येते. फार्मर कॉर्नरवर आपण असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर खाली येते लॉग इन येते. लॉग इनमध्ये तिथं आपण जो पीक विमा काढला त्यामध्ये जो नंबर टाकला आहे शेतकरी मित्रांनो तो नंबर टाकावा. टाकल्यानंतर एक OTP येते. OTP तिथं क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर संपूर्ण पीक विम्याची अशी माहिती येते. आपण जर सोयाबीनचा पीक विमा काढला असेल, त्याच्यानंतर कापूस पिकाचा पीक विमा काढला असेल, त्याच्यानंतर तूर पिकाचा पीक विमा काढला असेल, संपूर्ण जितके पिकं असेल तितक्या पिकाचे संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवर येते आणि त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर समजा जर सोयाबीनचा पीक विमा असेल किंवा कापसाचा पीक विमा असेल त्याचं स्पष्ट असतं नाव येते सोयाबीन आणि त्याच्यासमोर नुकसान किती आहे किंवा त्याची आकडेवारी रक्कम ही समोर लिहून राहते. त्याच्यानंतर अप्रूव्हल राहते. अप्रूव्हलच्या समोर व्ह्यू राहते. व्ह्यू जर अप्रूव्हल जर नसन, अप्रूव्ह जर तुमच्या याच्यावर क्लेमवर जर लिहून नसेल तर तुमचा पीक विमा हा झाला नाही असं तुमचं समजून जा. जर अप्रूव्हल असेल तर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र आहात असं देखील त्याचं स्पष्ट होते. आपल्याच मोबाईलवर आपल्या डोळ्यासमोर 2 मिनिटांमध्ये पीक विमा आपल्या नजरेसमोर येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा. त्याच्यानंतर व्ह्यू आहे, व्ह्यूवर जाऊन क्लिक करा. व्ह्यूवर जसं क्लिक केलं त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण असं स्टेटस येईल. तुमचं नाव, गाव, वस्तू, प्राणी सर्व येईल. त्याच्यामध्ये बँक अकाउंट येते, तुमचं आधार कार्ड येते, जे तुम्ही खातं जिथं अटॅच केलं आहे त्या खात्याचा नंबर येते. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये क्लेम नंबर आहे, तो क्लेम नंबर आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिथं आपलं सोयाबीनची अग्रिम रक्कम क्लेम अमाऊंट म्हणून आहे, तिथं संपूर्ण रक्कम ही लिहून राहते. त्याच्यानंतरच शेतकरी मित्रांनो, आपलं पीक विम्याचे 25% अग्रिम रक्कम मिळाले की नाही मिळाले आणि शेतकऱ्यांना 75% पीक विम्याची रक्कम हे कधी मिळणार आहे यासंबंधित संपूर्ण माहिती येतं. तर ते तर स्पष्ट की आपल्या शेतकऱ्यांना ऑनलाईनमध्ये दिसते. शेतकरी मित्रांनो, जर पीक विम्याची अग्रिम जर रक्कम 25% जर मिळाली असेल तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहून ते शेतकऱ्याचं नाव येते, तिथं क्लेम अमाऊंट म्हणून येते, क्लेम अमाऊंट आहे त्याच्या खाली पीक विम्याची अग्रिम रक्कम जर मिळाली असेल. आमच्या काही भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली आहे, सोयाबीन उत्पादक फक्त, बाकी शेतकऱ्यांना एकही रुपया अद्यापही मिळाला नाही आहे. म्हणून सांगतो, धान उत्पादकाला नाही मिळाला, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळालं नाही आहे. तर त्यामुळे तर आपण 2-3 शेतकऱ्याचा चेक केलं तर त्या शेतकऱ्यांचं स्टेटस आलं, क्लेम अमाऊंट आहे त्याच्याखाली 5800 समथिंग रक्कम हे मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिथं जाऊन चेक करा आणि तिथं जर समोर जर प्रोसीड जर लिहून असेल किंवा अन्य काय लिहून असेल तर तुम्हाला पीक विम्याच्या अधिकाऱ्यांसोबत जर बोलणं झालं तर त्यांना त्यांच्यासोबत विचारणा केली असता त्यांनी सांगितली की मार्चच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची शाश्वती आहे. जोपर्यंत केंद्र व राज्य सरकार पीक विमा कंपनींना ते जे सेकंड इंस्टॉलमेंट आहे ते त्यांच्याकडे जसे पैसे जमा करेल, त्यांच्या पीक विमा कंपनीकडे पैसे जमा झाल्यानंतरच ते संपूर्ण पीक विम्याची क्लेम जो धारक शेतकरी आहे त्यांच्या खात्यामध्ये बाकीचे पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे असं देखील सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याच मोबाईलवर सांगितल्याप्रमाणे चेक करा, स्टेटस चेक करा, पिकाचं संपूर्ण नाव येईन, आपल्या शेतकऱ्याचं नाव येईन आणि कोणत्या तारखेला आपण कंप्लेंट केली ते देखील संपूर्ण स्टेटस ऑनलाईन दिसेल. त्यामुळे इथं तिथं भटकण्यापेक्षा आपल्याच मोबाईलवर चेक करून बघा आणि संपूर्ण पैसे किती आहे, काय आहे व किती क्लेम केली त्या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेल आपल्याच मोबाईलवर स्वतःकडे मिळणार आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटल्यास सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.